तुम्हाला सुद्धा तुमची केस गळती जर कमी करून तुमच्या केसांची वाढ दुपटीने किंवा तिपटीने व्हावी असं जर वाटत असेल ना, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय युजफुल ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर मला नक्की कमेंट करा. तर आजच्या घरगुती उपायामध्ये मी केसांसाठी एक जादुई असं हेअर सिरम बनवणार आहे. त्याच्या तीन स्टेप मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. या घरगुती उपायामुळे खरोखर माझ्या केसांमध्ये भरपूर कमालीचे बदल झालेले आहेत, हे मी तुम्हाला प्रूफसुद्धा करणार आहेत. तर हे आहेत माझे आत्ताचे केस आणि हे आहेत माझे अगोदरचे केस. तुम्ही इथे बघू शकता किती कमालीचा बदल झालेला आहे या आणि अशाच पद्धतीच्या घरगुती उपायांमुळे. तर जे घरगुती उपाय माझ्या केसांवरती सूट होतात तेच घरगुती उपाय मी तुमच्याशी शेअर करत असते, जेणेकरून तुम्हाला सुद्धा जर केसांची गळती भरपूर जास्त प्रमाणात होत असेल, केस गळून गळून त्या जागेवर टक्कल पडेल की काही अशी सुद्धा भीती वाटत असते, वर्षानुवर्ष केस अजिबातच वाढत नाहीत, एकाच लांबीवर जर अडकले असतील, अशा पद्धतीच्या भरपूर सगळ्या केसांच्या समस्या जर तुम्हाला असतील तर आजचा हा उपाय नक्की तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. या घरगुती उपायामध्ये तीन स्टेपमध्ये तुम्हाला फॉलो करायचे आहेत आणि त्याच्यामुळे बघा तुमच्या केसांमध्ये कशी जादू होईल, कशी चमक येईल केसांमध्ये आणि केसांची मुळं इतकी मजबूत होतील की अजिबात तुमची केस गळती होणार नाही. तर चला आजच्या घरगुती उपायासाठी आपल्याला एकदम पॉवरफुल घटक पाहिजे, तो म्हणजे जास्वंदाची फुलं. जास्वंदाची फुलं, जास्वंदाची पानं आपल्या केसांसाठी किती फायदेशीर आहेत ना हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्यासाठी मी आजचा पॉवरफुल घटक इथं घेतलेला आहे, ती जास्ती म्हणजे जास्वंदाची पानं आणि फुलं. आता जास्वंदाच्या पानांमध्ये ना एक नैसर्गिक चिकटपणा असतो, ज्याच्यामुळे आपल्या केसांना नॅचरल कंडिशनिंग मिळतं आणि त्याचमुळे घेतलेली आहेत मी इथं जास्वंदाची पानं. बऱ्याचदा आपण काय करतो, फक्त जास्वंदाची फुलं पा वापरतो आणि पानं वापरत नाही, पण तुम्ही आता इथून पुढे जास्वंदाच्या पानांचा सुद्धा वापर करून बघा, बघा तुमच्या केसांना किती त्याचा फायदा होणार आहे. आता जास्वंदाची पानं मी इथं घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहेत जास्वंदाची फुलं. जर तुमच्याकडे ताजी जास्वंदाची फुलं असतील तर अतिशय चांगलं, पण जर ताजी नसतील तर अशा वेळी आपण देवाच्या पूजेमध्ये वापरलेली जी काही फुलं असतील ना ती अजिबात फेकून देऊ नका. आता माझ्याकडे सुद्धा ना ही चार जास्वंदाची जी फुलं आहेत ती देवाच्या पूजेमध्ये वाहिलेली होती, तर मी अशीच टाकून न देता ती माझ्या केसांसाठीच्या घरगुती उपायामध्ये वापरते. आता ही चारच फुलं आहेत, पण माझ्या केसांसाठी ती इतकी औषधी आणि इतकी रामबाण ठरणार आहेत, तर त्यासाठी मी इथं हे पूजेमधली फुलं जी आहेत तर ती घेतलेली आहेत. आता जास्वंदाच्या फुलांमध्ये ना भरपूर जास्त प्रमाणात अमिनो ॲसिड असतं आणि याच्यामुळे ना आपल्या केसांचे हेअर फॉलिकल्स इतके स्ट्रॉंग होतात की खरोखर जर तुम्हाला केस गळून गळून जर टक्कल पडेल की काय, केस भरपूर विरळ झालेत अशी जर भीती वाटत असेल ना तर त्या जागीसुद्धा नवीन केस उगवण्याची ताकद नाही जास्वंदाच्या फुलांमध्ये आहे. त्यानंतर बीटा कॅरोटीननी अतिशय भरपूर उपयुक्त आणि भरपूर प्रथिने असलेली तिसरी गोष्ट इथं घेतलेली आहे ती म्हणजे कढीपत्ता. याच्यामुळे आपल्या केसांना एक नॅचरली कंडिशनिंगचं काम होतं आणि त्याचबरोबर केस आपले काळेभोर राहण्यासाठी भरपूर जास्त फायदेशीर ठरतं. अशा पद्धतीनं हे तीन ज्या सुपर इफेक्टिव्ह अशा गोष्टी ज्या आहेत आपल्या केसांसाठी त्या सगळ्या तिन्ही गोष्टी आजच्या आपल्या घरगुती उपायासाठी मी वापरणार आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला पाण्यानं ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
मध्ये ना आपल्याला भरपूर सगळ्या केसांच्या समस्या होतात. त्यामध्ये ना सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्या केसामध्ये भरपूर जास्त प्रमाणात खाज यायला लागते, केसांमध्ये डॅन्ड्रफ व्हायला लागतो, कधी कधी तर टाळूची स्किन जी आहे ना तर ती उकलायला लागते, पापुद्रे निघायला सुद्धा लागतात. इतक्या प्रमाणात आपल्याला डॅन्ड्रफ होतो किंवा एक इन्फेक्शन आपल्या टाळूला होतं आणि त्यामुळे भरपूर जास्त केसांच्या समस्या निर्माण होतात. तर यासाठी सुद्धा आजचा घरगुती उपाय भरपूर तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. तर आता अशा पद्धतीनं ही जी धुवून घेतलेली पानं आणि फुलं आहेत तर ही आपल्याला व्यवस्थित ना खलबत्त्यामध्ये थोडीशी ओबडधोबड वाटून घ्यायची आहेत, जेणेकरून जास्वंदाच्या फुलांमध्ये किंवा पानांमध्ये जो चिकटपणा असतो ना तर तो सगळा जो अर्क आहे तो आपल्या हेअर सिरममध्ये आपल्याला घेता येईल. तर त्यासाठी थोडंफार कुटून घेतलं की जेणेकरून आपलं हेअर सिरम जे आहे ते पटकन तयार होईल आणि खूप जास्त इफेक्टिव्ह आणि पॉवरफुल ठरेल. तर अशा पद्धतीनं थोडंसं पाण्याचा एक शितोडा द्यायचा आहे आणि आपल्याला हे थोडंसं खलबत्त्यामध्ये थोडंसं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. आता वाटल्यानंतरच तुम्ही बघताय थोडंसं ती पानांचा चिकटपणा आहे ना तर तो सगळा पाना फुलांना इथं व्यवस्थित लागलेला आहे आणि हे सगळं आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला बनवायचं आहे केसांसाठी अतिशय पॉवरफुल, अतिशय उपयुक्त असं जादुई हेअर सिरम, जे वापरल्यानंतर भरपूर तुमच्या केसांच्या समस्या कमी होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या केसांमध्ये जो काही गुंता होतो तर तो गुंता सोडवता सोडवता भरपूर आपली केस गळती होती, तर केसांमधला शंभर टक्के तुमचा गुंता कमी होईल आणि जर गुंता कमी झाला ना तर शंभर टक्के आपली केस गळतीसुद्धा कमी होते. कारण जेव्हा आपण केस विंचरायला जातो ना भरपूर केस आपले कंगव्यामध्ये येतात आणि तिथेच आपल्याला कळतं की आपला किती हेअरफॉल होतोय. जर तुमच्या केसातला गुंता कमी झाला ना तर ऑटोमॅटिकली हेअरफॉल कमी होईल आणि तुमच्या केसांची वाढ दुपटीने तिपटीने होण्यासाठी मदत होणार आहे. तर चला आता इथे ना आपल्याला हेअर सिरम बनवण्यासाठी घ्यायचं आहे पाणी. आता इथं मी दीड ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. आता माझ्या केसांची लेंथ थोडीशी मोठी आहे त्यामुळे मी दीड ग्लास घेतलाय, अदरवाईज तुम्ही एक ग्लास घेतला तरीसुद्धा श-, सफिशियंट होईल. आता या पाण्यामध्ये आपण हे जे ओबडधोबड वाटून घेतलेली पानं फुलं आहेत ती टाकायची आहेत आणि बारीक गॅसवर आपल्याला हे जे पाणी आहे ते व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. आता याच बारीक गॅसवर ह्या उकळत्या पाण्यात ना या पानांचा फुलांचा जो काही अर्क आहे ना तो पाण्यामध्ये उतरणार आहे आणि हेच हेअर सिरम आपल्या केसांसाठी जेव्हा आपण अप्लाय करू ना तर भरपूर फायदे तुम्हाला दिसतील. काही आठवड्यांमध्येच तुम्हाला तुमच्या केसांमध्ये चमत्कारिकरित्या बदल झालेले दिसेल आणि हे हेअर सिरम तुम्ही तुमच्या haircare रुटीनचा एक भाग नक्की बनवाल. आता घरगुती हेअर सिरम बनवण्याचा दुसरा एक फायदा असतो तो म्हणजे इकॉनॉमिकली सुद्धा आपल्याला परवडतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाजारामध्ये जेव्हा आपण हेअर सिरम आणतो तेव्हा ते हेअर सिरम आपल्या केसांना सूट होईल की नाही याची कल्पना आपल्याला मुळीच नसते. कधी कधी ते आपल्याला सूट होतं, कधी कधी त्याचे आपल्याला साईड इफेक्ट पण दिसतात. पण आपण जर घरगुती हेअर सिरम बनवलं तर त्यामध्ये आपण अशाच गोष्टी घालू शकतो ज्या आपल्या केसांना सूट होतात. जर तुम्हाला याच्यातला कुठला घटक सूट होत नसेल तर तो तुम्ही स्किप करू शकता किंवा याच्यामध्ये जर तुमच्या केसांना मेथीदाणे खूप फायदेशीर ठरत असतील तर तुम्ही मेथीदाणे टाकू शकता. कांदा तुमच्यासाठी फायदेशीर ठरत असेल केस गळती कमी करण्यासाठी तुम्ही कांदा टाकू शकता किंवा कलोंजी टाकू शकता. अशा पद्धतीनं ज्या गोष्टी आपल्या केसांना सूट होतात त्या गोष्टी आपण ॲड करून किंवा ज्या गोष्टी सूट होत नाहीत त्या स्किप करून घरगुती उपाय करू शकतो. आणि त्यापैकीच एक म्हणजे हा घरगुती हेअर सिरम.
तुम्ही अशा पद्धतीनं नक्की एकदा घरगुती हेअर सिरम करून बघा, तुमच्या केसांवरती अप्लाय करा, तुम्हाला खरोखर याचे बदल झालेले दिसतील. आता घरगुती उपायांमध्ये ना लगेच रिझल्ट काहींना दिसतो, काहींना लगेच दिसत सुद्धा नाही. याचा अर्थ तो घरगुती उपाय काम करत नाही असा नाही. तो घरगुती उपाय क-, जर तुम्ही कंटिन्युअसली केला तर नक्की तुम्हाला एक ना एक दिवस त्याचा रिझल्ट दिसेल. पण हो, याच्या अगोदर ना कुठलाही घरगुती उपाय करताना एकदा पॅच टेस्ट नक्की करा. बारीक गॅसवर जे हेअर सिरम आहे ना ते साधारणतः अर्धी क्वांटिटी होईल तोपर्यंत मी उकळवून घेतलेलं आहे. गॅस बंद करून थोडंसं ते थंड करून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला गाळणीच्या मदतीनं हे जे हेअर सिरम आहे ते गाळून घ्यायचे. बघा किती कलर डार्क आलेला आहे आणि किती प्युअर नॅचरल कलर आहे. कुठलाही याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह नाही, कुठलंही केमिकल नाही. हंड्रेड पर्सेंट इफेक्टिव्ह आणि हंड्रेड पर्सेंट पॉवरफुल असं हे आपलं मॅजिकल हेअर सिरम तयार झालेलं आहे. याच्या तीन स्टेप मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या तीन स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा आणि तुमच्या केसांच्या ग्रोथसाठी नक्की याचा फायदा झालेला तुम्हाला दिसेल. आता हे तयार केलेलं सिरम आहे, याची पहिली स्टेप म्हणजे एक छोट्याशा स्टीलच्या वाटीमध्ये त्यातलं थोडंसं सिरम आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे कुठलंही तेल. आता तेलामुळे आपल्या केसांच्या मुळांना पोषण मिळतं, केस मऊ मुलायम राहण्यासाठी मदत होते, एक केसांमध्ये मॉइश्चर लॉक करण्याचं काम जे आहे ते तेल करतं. त्यासाठी आपल्याला हे जे हेअर सिरम आहे याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. आता इथं मी ना खोबरेल तेल जे आहे तर ते वापरणार आहे. कुठलंही तेल तुम्ही बदाम तेल वापरू शकता, घरगुती तयार केलेलं कुठलंही तेल असेल ते वापरू शकता किंवा काहीच नसेल तर खोबरेल तेल आपल्या प्रत्येकाच्या केसांना सूट होतं हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता साधारणतः एक चमचा इतकं खोबरेल तेल आहे या हेअर सिरममध्ये घालायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित हे सगळं ना डायल्यूट करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित डायल्यूट केल्यानंतर ना आपल्याला केस धुण्याच्या अगोदर दोन तास केसांच्या मुळांमध्ये, अ, आपल्या टाळूवरती व्यवस्थित लावून ठेवायचं, हलक्या हातानं मसाज करायचं किंवा केस धुण्याच्या अगोदर जर रात्री तुम्ही केसांना तेल लावत असाल तर तेल लावायच्या ऐवजी तुम्ही हे पाणी प्लस तेल असं या दोन्ही मिक्स केलेल्या गोष्टी या वाटीतल्या तयार केलेल्या आहेत त्या तुम्हाला केसांवरती अप्लाय करायच्या आहेत. याच्यामुळे तुमचे हेअर फॉलिकल्स इतके मजबूत होतील ना की त्याच्यामुळे ना भरपूर जास्त प्रमाणात केस गळती कमी होणार आहे, केस आपले मुळापासून मजबूत होतील, कारण केसांना, अ, तेलाचं पोषण मिळणार आहे, त्याचबरोबर आपण तयार केलेलं हे जादुई हेअर सिरम आहे याचं सुद्धा पोषण मिळणार आहे. आता स्टेप नंबर टूमध्ये आपल्याला करायचं आहे त्यानंतर केस धुवण्यासाठी शॅम्पू. आता शॅम्पू फक्त पाण्यामध्ये डायल्यूट करून आपल्याला केसांवरती अप्लाय करायचा नाही, तर आपल्याला जर केसांची गळती कमी करायची असेल, केसांची वाढ दुपटीने व्हावी असं जर वाटत असेल ना तर त्यासाठी तुम्ही शॅम्पू करताना अशा पद्धतीनं तयार केलेलं सीरम आहे ते थोडंसं एका वाटीमध्ये घ्यायचं, त्यामध्ये तुमचा जो काही शॅम्पू आहे तो टाकायचा, व्यवस्थित तो डायल्यूट करायचा, छान त्याचा फेस तयार होतो. आणि याच तयार केलेल्या अशा जादुई पाण्याने तुम्हाला तुमचे केस धुवायचे आहेत. बघा जेवढा फरक आपल्याला शॅम्पूने मिळणार आहे ना त्याच्या दुप्पट फरक आपल्याला या पद्धतीने तुम्ही जर शॅम्पू केला तर मिळणार आहे, कारण याच्यामध्ये सिरम प्लस शॅम्पू असे दोन्ही फायदे आपल्याला एकत्र मिळणार आहेत. त्यासाठी हे जादुई पाणी नक्की तुम्ही तुमच्या केस धुण्यासाठी वापरा आणि तुम्हाला नक्की तुमच्या केसांमध्ये बदल झालेला दिसेल. शॅम्पू केल्यानंतर जेवढा गुंता नॉर्मली आपल्या केसांमध्ये होतो ना, तर तुम्ही असा एकदा शॅम्पू करून बघा, तो जो गुंता आहे तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्क्यानं कमी झालेला दिसेल पहिल्या वॉशमध्येच. तर ही झाली आपली स्टेप नंबर टू. आता त्यानंतर स्टेप नंबर थ्री, आपण हेअर ऑइलिंग केलं, त्याच्यानंतर केससुद्धा धुतले, व्यवस्थित शॅम्पू वगैरे केला. त्यानंतर पुढचे सात दिवस आपल्या केसांची व्यवस्थित काळजी करण्यासाठी आपण तयार करून घेतलेलं आहे ते म्हणजे हे जादुई हेअर सिरम. तर अशा पद्धतीनं आपल्या केसांवरती ते अप्लाय करण्यासाठी एक अशी स्प्रे बॉटल घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे सिरम आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. हे तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, जेणेकरून ते खराब होणार नाही आणि वापरण्या अगोदर ते नॉर्मल रूम टेम्परेचरला आल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं. केसांच्या मुळाशी व्यवस्थित ते स्प्रे करायचं, हलक्या हातानं मसाज करायचं आणि ते तसंच सोडायचं. त्याच्यानंतर तुम्हाला हेअर वॉश करण्याची अजिबात गरज नाही. ते सुकल्यानंतर केस आपले पुन्हा नॉर्मली होतात, अजिबात चिकट होत नाहीत. आणि हेच ते जादुई सिरम आहे जे आपल्या केसांची मुळं अतिशय मजबूत ठेवतं, केसांना व्यवस्थित सकाळ संध्याकाळ पोषण देतं. जर आपण तेल लावलं ना तर केस आपले चिकट होतात, त्यासाठी आपण तेल लावायचं स्किप करतो, पण त्या तेलाच्या ऐवजी तुम्ही हे सिरम वापरून बघा, कुठलाही त्याचा चिकटपणा आपल्या केसांवरती दिसत नाही. पण सकाळ संध्याकाळ चोवीस तास आपल्या केसांना मुळांमध्ये पोषण मिळतं आणि हेच कारण आहे आपली केस गळती शंभर टक्के कमी होऊन केसांचे हेअर फॉलिकल्स इतके स्ट्रॉंग होतात की दुपटीने तिपटीने तुमचे केस नक्की वाढायला लागतील. कारण हा मी स्वतः माझ्या केसांवर घेतलेला अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला या तीन स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा आणि त्यातूनही काही शंका असेल तर मला नक्की कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल, युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह ठरला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.